ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
रद्द करा, रद्द करा.
अरे या जुमलेबाज सरकारचा, फडणवीस सरकारचा, अरे या मुंडे सरकारचा, अरे अजित पवार सरकारचा, अरे यांचं करायचं काय? अरे या सगळ्यांचं करायचं काय? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा, आदरणीय युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा. अरे रद्द करा, रद्द करा. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवराय, जय श्रीराम.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. त्यासाठी आम्ही या बजेटला आम्हाला थांबवलेलं आहे. त्यांच्या विरुद्ध प्रयत्न करण्यात आले. राज्य सरकारच्या विरुद्ध, राज्य सरकारमध्ये पक्षाच्या विरुद्ध आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहीर निषेध करतो.
Maharashtra Police News 24 dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या ठिकाणी आज या उबाठा गटाचे ठाकरे गटाचे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्का जाम आंदोलन करण्यात आलेलं आहे भाडेवाढीमुळं. आज या ठिकाणी आपल्यासमोर या शिवसेनेचे विभाग प्रमुख संताजी भोळे महाराज आहेत. परत आपल्यासोबत अतुल भवर आहेत आणि बरेच आपल्यासोबत आता आपले कार्यकर्ते शिवसेनेचे आहेत, त्यांच्याशी आपण सर संवाद साधणार आहोत. नमस्कार सर. या भाडेवाढीचं कारण कुठल्या ह्याच्यावर तुम्ही लादू शकता, कुठल्या सरकारवर?
गेल्या निवडणुकीमध्ये मोठमोठे आश्वासने देण्यात आली होती, लोकांना गाजर दाखवण्यात येते, पण प्रत्यक्षामध्ये निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीनं जी प्रत्येक ठिकाणी भाववाढ दरवाढ करण्यात आलेली आहे हे निषेधार्थ आहे. गेल्या परत प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी भाववाढ होते, परंतु गेल्या पंचवार्षिक आपलं ST महामंडळाच्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की 15% भाववाढ करण्यात आली, ही अन्यायकारक आहे. परंतु या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करतो आहोत.
हे भाडेवाढ करण्यामागचा उद्देश काय सरकारचा?
हे सरकार मुळात EVMच्या जीवावर आलेलं सरकार आहे. निवडणुकीमध्ये त्यांनी अगोदर महिलांची दिशाभूल केली, त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये टाकले आणि आता निवडणूक झाल्या, सत्ता आली, म्हणजे महिलांच्या जीवावर सत्ता आणायची आणि ज्यावेळेस सत्ता येते त्यावेळेस लोकांची पिळवणूक करून STचं भाडं वाढवायचं काम म्हणजे हे नालायक प्रकारे काम या सरकारनं केलेलं आहे. आणि मुळात ज्यावेळेस भाडं वाढलेलं आहे 15%, तर त्या परिवहन मंत्र्याला सुद्धा माहीत नाही की भाडं वाढलेलं आहे. म्हणजे असा हा निष्क्रिय मंत्री, परिवहन मंत्री लाभला या महाराष्ट्राला. हे जाहीर धिक्कार करतो मी या गोष्टीचा. लवकरात लवकर जर भाडेवाढ रद्द नाही झालं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक आंदोलन करतील.
आज चक्का जाम आंदोलन तुम्ही जर केलेलं आहे, हा सरकारच्या विरोधात जो तुम्ही आंदोलन केलेलं आहे हा कितपत योग्य आहे आणि ह्या तुम्ही आंदोलनाला कुठली दिशा तुम्ही सरकारला तर दाखवू शकता?
आता हे फक्त आमचं एक ट्रेलर आहे. जर भाडेवाढ कमी नाही झालं तर या देवेंद्र फडणवीसला आम्ही दाखवू शिवसैनिक महाराष्ट्रामध्ये एकही ST फिरू देणार नाही. आणि जेवढ्या तुमच्या भंगार एसट्या झालेल्या आहेत त्या भंगार एसट्या अगोदर दुरुस्त करा. या मंत्र्याला सांगतो, देवेंद्र फडणवीसला, परिवहन मंत्र्याला सांगतो, या भंगार एसट्या अगोदर बंद करा आणि चांगल्या एसट्या जनते सेवेला द्या.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी शिवसेनेचं आंदोलन झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात भाडेवाढ दरामुळं सरकारच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे आणि या एसट्या किती डबघाईत आलेल्या आहेत आज आपल्याला हे दिसून येत आहे. कुठंतरी याला सरकारला हे कुठंतरी जाम बसला पाहिजे. Maharashtra Police News 24, Laxman Shapurkar सह कॅमेरामॅन नागेश कोळी, सोलापूर. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.